राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या कुटुंबियांकडून माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्या मालकीची जमीन हडप केल्याप्रकरणात धुळे जिल्हा न्यायालयानं हडप केलेली जमीन माजी राष्ट्रपतींना परत करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिली आहे. माजी राष्ट्रपतींना फसवणारे मंत्री राज्यासह शिंदखेडा मतदारसंघाला काय न्याय देतील? देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना हा प्रकार चालणार आहे का, असा संतप्त सवाल देखील अनिल गोटे यांनी शासनाला विचारलाय. धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे यांच्या पाठोपाठ मंत्री जयकुमार रावल यांचा कारनामा समोर आल्यानं महायुती अडचणीत येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मागील वर्षी जिल्हा न्यायालयानं रावल कुटुंबियांच्या विरोधात निकाल दिलाय. या निकालाची जिल्हाभरात चांगली चर्चाही रंगली होती. यामुळे राज्य सरकार या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांना त्यांच्या मावशीकडून दोंडाईच्या शिवारामध्ये 10 हेक्टर 38 आर क्षेत्र गट नंबर 403/1, 403/3 आणि 404 मिळाले होते. त्यांनी सदरचं क्षेत्र सांभाळण्यासाठी नातेवाईक म्हणून राहुल कुटुंबियांकडे दिलं. मात्र माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्या सातबारा उतार्यावर परस्पर पीक पाणी लावून कोट्यवधी रुपयांची जमीन हडपण्याचं कारस्थान करण्यात आलं. सदरच्या जमिनीचा ट्रस्ट करायचा आहे असं भासवून रावल कुटुंबियांनी बोगस ट्रस्टचे कागदपत्र तयार करून सदर जमिनीचा सौदा झाल्याचं दर्शवून 30 लाख रुपयांची सौदा पावती केली असल्याचं माजी राष्ट्रपतींना सांगितलं. तसेच सदर जमिनीची खरेदी करून देण्यासाठी न्यायालयात दावा दाखल केला. मात्र न्यायालयानं साक्षीसाठी ट्रस्टींना समोर हजर करण्याचे आदेश दिल्यानं त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी करून एका व्यक्तीला पाठवले. मात्र न्यायालयानं सर्व युक्तिवाद खोटा आणि बोगस ठरवून त्यांचा हा दावा फेटाळून लावला आणि रावल कुटुंबियांच्या विरोधात निकाल देत हडप केलेली जमीन माजी राष्ट्रपतींना परत करण्याचे आदेश दिले, असं देखील माजी आमदार अनिल गोटे यांच्या पत्रकामध्ये नमूद करण्यात आलंय.
देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि महाराष्ट्राच्या सुकन्या श्रीमती प्रतिभाताई पाटील यांना त्यांच्या मावशीकडनं 26 एकर जमीन मिळाली होती.
ही जमीन जयकुमार रावल यांच्या मातोश्री, यांची सख्खी बहीण, यानंतर यांची पत्नी यांच्या नावाने बोगस ट्रस्ट स्थापन करून हडप केली. ज्या वेळेला प्रतिभाताईचा कार्यकाल संपला त्यावेळेला तोपर्यंत यांनी काही केलं नाही. त्यावेळेला हे गेले त्यांच्याकडे आणि आम्हाला जमीन खरेदी करून द्या असं सांगितलं. तर आम्ही तुम्हाला 30 लाख रुपये दिले, त्यामुळे लाखो पुढे सौदा पावती येते. त्यांच्याकडे सौदा पावती नाही, एक शब्दाने लिहिलेलं नाही. आणि ही साधारणतः आजच्या किमतीला आजच्या 10 ते 12 कोटी रुपयाची जमीन आहे. त्यांनी अजिबात खरेदी करून द्यायला इन्कार केला. मग ते धुळे न्यायालयात गेले. न्यायालयाने यांना त्या ट्रस्टींना साक्षीसाठी बोलवा असं सांगितलं. तारखांना तारखा गेल्या, हे काय आणू शकले नाही. जगामध्ये पहिल्यांदा असं घडलं की साक्षीदाराची पॉवर ऑफ अटर्नी. न्यायालयाने तर कडक ताशेरे ओढलेले आणि शेवटी न्यायालयाने सांगितलं हा ट्रस्ट बोगस आहे, खरेदी बोगस आहे आणि सगळं बोगस आहे आणि याच्यामध्ये माजी राष्ट्रपतींची फसवणूक केल्याचा प्रयत्न केलेला आहे. तर न्यायालयाने फेटाळून लावला त्यांचा दावा. त्याच्यामध्ये इतकं कडक शब्दामध्ये ताशेरे ओढलेले आहेत की हे कुठल्या न्यायालयात जाऊ शकत नाही. आता मी एक वर्षभर वाट पाहिली यांची, की कुठल्या न्यायालयात जातात, स्टे आणतात, काय आणतात. पण मला कळालेली माहिती अशी की कुठलाही वकील याला हात लावायला तयार नाही. आता ज्या माणसाने माजी राष्ट्रपती आणि स्वतःच्या रक्ताच्या समाजाच्या सर्वोच्च नेत्याची फसवणूक करायला सुद्धा कमी करत नाही, तो महाराष्ट्राच्या जनतेला आणि आमच्या धुळे जिल्ह्याला काय न्याय देणार आहे, हा माझा सवाल आहे. आणि देवेंद्र फडणवीस चारित्र्याच्या गप्पा मारतात, जखून घेणार आहेत का? त्यांचे नरेंद्र मोदी, अमित शाह हम ऐसा करेंगे ना वैसा करेंगे म्हणतात आणि तुमचा मंत्री राष्ट्रपतीला फसवायला कमी करत नाही. इतके क्रिमिनल्स भरून ठेवले, क्रिमिनल्स.
यात दुसरा शब्द नाही.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. मंगळवारी सकाळपासूनच सोशल मीडियावर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. यामुळे संपूर्ण राज्यभरामध्ये खळबळ उडाली असून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी ही मागणी आता जोर धरती आहे. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट कसा आणि का रचला गेला याबाबत पोलिसांनी चार्जशीटमध्ये नमूद केलेला घटनाक्रम सर्वांच्याच हृदयाचे ठोके चुकवत आहे. 29 नोव्हेंबरला केजमधील कार्यालयामध्ये वाल्मिक कराड, जयराम चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांनी बैठक घेत संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचला. 8 डिसेंबरला सुदर्शन घुले आणि चाटे हॉटेल तिरंगा या ठिकाणी भेटले आणि त्यावेळी संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असा कराडचा निरोप यावेळी घुलेकडून देण्यात आला. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण करत त्यांना अमानुष मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली. मारहाण करत असताना आरोपींनी घटनेचे 15 व्हिडिओ आणि 8 फोटो काढले. संतोष देशमुख यांना मारहाण करत असताना हे व्हिडिओ कृष्णा आंधळे याने मोकारपंती या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर केले. यानंतर व्हिडिओ बनवत असताना सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि प्रतीक घुले हे संतोष देशमुख यांच्या हत्येचा असुरी आनंद घेत हसत असल्याचं व्हिडिओमध्ये समोर आलंय. संतोष देशमुख यांना जनावराप्रमाणे मारहाण केल्यानंतर जयराम चाटे संतोष देशमुख यांचे कपडे काढून त्यांच्या हत्येचा आनंदोत्सव साजरा करताना दिसून आला. महेश केदार देशमुखांच्या शेजारी उभा राहून सेल्फी घेतो. यानंतर सुदर्शन घुले हा सगळ्यांचाच बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं यासाठी जखमी अवस्थेत असलेल्या संतोष देशमुख यांना जबरदस्ती केली जाते. इतक्यावरच हा क्रूर प्रकार थांबत नाही, तर यानंतर या सर्व संशयित नराधमांकडून संतोष देशमुख यांना लाथा बुक्क्यांसह पाईप आणि वायरनं शिवीगाळ करत मारहाण केली जाते. रक्तबंबाळ झालेल्या संतोष देशमुख यांनी जेव्हा मदतीसाठी आरडाओरड केला त्यावेळी प्रतीक घुले या नराधमानं त्यांच्या अंगावर लघुशंका केली असल्याचं चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय. तर वाल्मिक कराड आणि टोळीचे असे एकूण 66 पुरावे सीआयडीच्या हाती लागले असून यानुसार वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचं स्पष्ट झालंय.
या प्रकरणी खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या ही तीनही प्रकरणं एकत्रित करण्यात आली असून खंडणीत अडथळा ठरले म्हणून आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोजनंतर राज्यभरामध्ये संतापाची लाट उसळली असून आरोपींना देखील कठोरात कठोर शासन करण्यात यावं ही मागणी आता जोर धरतीये.
निर्भीडपणे मांडला. आता परत तुम्हाला उत्तर मी देण्याचं काय कारण आहे याच्यात? काहीच कारण नाही. वाईट आहे हे सगळा प्रकार, फार भयानक आहे, भयंकर, भावनिक आहे आणि अत्यंत निर्दयी आहे. त्याच्यावर 100 प्रश्न विचारणंही निर्दयी आहे. आज सुबह मैं नागपुर से एक कार्यक्रम के लिए सम्माननीय गवर्नर महोदय के साथ आई हूँ. मुंबई से मैं सुबह जल्दी निकली थी और यहाँ लैंड होने में जो समय लगा, मेरा मोबाइल स्विच ऑफ था, तो नागपुर में रहकर मुंबई में क्या चल रहा है ये पता मुझे नहीं था. जैसे ही मैं कार्यक्रम में कन्वोकेशन में उतरी, मीडिया ने माइक सामने खड़ा किया. मेरे पास इंफॉर्मेशन नहीं थी, इसलिए मैं इस पर व्यक्त नहीं हुई. अभी भी मेरे पास पूरी इंफॉर्मेशन जानकारी नहीं है, पर एक इंस्टाग्राम कोई भेजा है मुझे, उसमें एक ऐसा वीडियो वायरल हो गया है जिसमें संतोष देशमुख की जो हत्या हुई उसको मार रहे थे, उसका वीडियो वायरल हुआ है. ये जो मुझे पूछा गया कि आपने ये देखा क्या, तो मेरा ये जवाब है और जो मैं अंतर्मन से दे रही हूँ, जिन्होंने उस बच्चे को इतनी निर्दयता से मारा है और उसके ऊपर उसका वीडियो किया है, उनके मन में जितनी निर्मनुष्यता, निर्दयता है, उतनी निर्दयता मेरे मन में नहीं कि मैं इस वीडियो को देखूं और इसके ऊपर कुछ राजनीति का प्लान करूं. मैं उस वीडियो को नहीं देख पाऊंगी, मेरे में उतना बल नहीं. परंतु मैं उन सब लोगों की वेदना को आज खुद के अनुभव से भुगत रही हूँ. वो बेचारा बच्चा तो जान से गया, पर आज एक बहुत बड़ा प्रश्न चिन्ह और बहुत बड़ी दीवार समाजों में खड़ी हो रही है. इसके बारे में मैं चिंता व्यक्त करती हूँ. और मुझे ये पता चला है कि धनंजय मुंडे ने रेजिग्नेशन दिया है. मैं उस भी निर्णय का स्वागत करती हूँ. ये निर्णय और पहले होना चाहिए था, लेने वालों ने लेना चाहिए था, देने वाले ने देना चाहिए था, तो शायद ये प्रवास से वो बच्चा.
धुळे शहरासह जिल्ह्यात चोरट्यांनी उच्छाद मांडला असून दररोज कुठे ना कुठे चोरीची घटना समोर येते. आता या चोरट्यांनी कहरच केलाय. चक्क पोलिसाच्या घरात चोरी करत चोरट्यांनी पोलिसांनाच आव्हान दिलंय. यामुळे चोरीच्या घटना रोखण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालंय. धुळे शहरातील वलवाडी भागातील सप्तशृंगी पोलीस कॉलनीमध्ये राहणाऱ्या तुषार चित्ते या पोलीस दलातील कर्मचाऱ्याच्या घरी चोरट्यांनी हातसफाई केली आहे. घराला कुलूप असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी 18 ग्रॅम सोन्यासह 15,000 रुपयांची रोकड लंपास केली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि या ठिकाणी पंचनामा करण्यात आला.
नमस्कार, माझं नाव तुषार प्रकाश चित्ते, राहणार सप्तशृंगी नगर, वलवाडी शिवार, प्लॉट नंबर 38. तरी मी सध्या खात्यात नोकरीला असून माझे वास्तव्य हे पोलीस लाईनीत आहे, हेडक्वार्टरमध्ये. आणि इकडे माझं जे स्वतःचं घर आहे इथे आईवडील राहत असतात. तरी 3-4 दिवसापासून आईवडील हे बहिणीकडे मुंबई येथे गावाला गेलेले असताना आज सकाळी जवळपास 4:30च्या सुमारास मला शेजारच्यांचा फोन आला की बुवा तुमच्या घराचं कुलूप तोडून 2 लोक पसार झाले आहेत. हे त्यांनी बघितलं प्रत्यक्षदर्शी. तरी तात्काळ मी तसं इथे आल्यानंतर बघितलं घर उघडून तर सगळा सामान कपाटातला अस्ताव्यस्त पडला आहे. कपाटातली तिजोरी फोडून जेवढं ते मालमत्ता होती, सोन्याचे दागिने वगैरे अंगठ्या, तसेच काही रोकड रक्कम होती ती त्यांनी लंपास करून फरार झालेले आहेत. साधारणतः 18-19 ग्राम सोनं तसंच 15 ते 20 हजारपर्यंतची जी कॅश होती त्यातल्यापैकी काही ते सोडून गेलेले नाही आहेत, ते घेऊन सगळे ते पसार झालेले आहेत. सदरबाबत मी लगेच पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याला कळवले असून ते सकाळीसुद्धा आले होते. परत आता डॉग स्क्वॉड येऊन गेला आहे, तरी त्यांची कारवाई चालू आहे.
याबाबत चोरट्यांचा तपास पश्चिम देवपूर पोलिसांकडून केला जातोय. घरातील सदस्य बाहेरगावी गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घराचं कुलूप तोडत सोन्याच्या दागिन्यांसह रोकड लंपास केली आहे. मात्र पोलिसांच्याच घरात चोरट्यांनी डल्ला टाकल्यानं संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
समाजवादी पक्षाचे आमदार यांनी काल विधानसभेमध्ये औरंगजेब यांची स्तुती केल्यानं शिवसेना आता चांगलीच आक्रमक झाली आहे. औरंगजेबाबाबत चुकीचा इतिहास दाखवला जातोय. त्यांनी अनेक मंदिरं बांधली. बनारसमध्ये पंडितांच्या मुलीसोबत लग्न करू इच्छिणाऱ्या आपल्या सरदाराला हत्तीच्या पायी दिलं. यामुळे पंडितांनी तिथे त्यांच्यासाठी मशीद बनवली. औरंगजेबाला मी क्रूर शासक मानत नाही. त्यावेळी हिंदू मुस्लिम लढाई नव्हती, ती राज्य निर्माण करण्यासाठी लढाई होती. औरंगजेबाच्या सैन्यात हिंदू होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम होते. औरंगजेबाच्या काळात भारत सधन होता, असं वादग्रस्त विधान समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी केलं होतं.
छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत निर्घृण हत्या करणारा, स्वराज्य गिळंकृत करायला आलेला क्रूरकर्मा औरंग्या, जो त्याच्या बापाला झाला नाही, त्याच्या सख्या भावांना सत्तेसाठी त्यांनी ठेचून ठेचून मारलं, असा क्रूरकर्मा औरंगजेब, ज्याने या स्वराज्याचं अतोनात नुकसान केलेलं आहे, संभाजी महाराजांची अत्यंत निर्घृण हत्या केलेली आहे, त्याचं समर्थन करणारा हा देशद्रोही अबू आझमी, त्याने सांगितलं की औरंगजेब हा चांगला राज्यकर्ता होता आणि त्याच्या काळामध्ये देश अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये होता, परंतु या डुकराच्या अवलादीला इतिहास माहीत नसावा म्हणून या असं देशद्रोही वक्तव्य करून सर्व शिवशंभूप्रेमींच्या, हिंदू नागरिकांच्या भावना भडकवणाऱ्या या क्रूरकर्मा औरंगजेबाची अवलाद, डुकराची अवलाद असलेल्या अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आज आम्ही धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने जोडे मारा आंदोलन करून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल व्हावा याची मागणी करण्यासाठी निवेदन देणार आहोत.
अबू आझमींनी केलेल्या या वक्तव्यावरून आता चांगलंच राजकीय वातावरण पेटलंय. याचे पडसाद धुळ्यात देखील बघायला मिळत असून विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं धुळे शहरातील संतोषी माता चौक या ठिकाणी अबू आझमी यांचा निषेध करत त्यांच्या पोस्टरला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. तसेच अबू आझमी यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरामध्ये असलेल्या औदुंबर कॉलनी परिसरात एका बंद घराचा कडीकोयंडा तोडून सोमवारी मध्यरात्री तीन संशयित चोरट्यांनी घरातील ऐवज लंपास करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी आजूबाजूच्या रहिवाशांना याचा कानोसा लागताच रहिवाशांनी मिळून या तिघा चोरट्यांना रंगेहात पकडत पोलिसांच्या स्वाधीन केले. दरम्यान या प्रकरणी दोंडाईचा पोलीस ठाण्यामध्ये तिघा संशयित आरोपींविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून परिसरातील चोरट्यांची दहशत कमी व्हावी यासाठी दोंडाईचा शहरामध्ये पोलिसांकडून या चोरट्यांची धिंड देखील काढण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dondaicha. Ganpati मंदिर ते महाकाली मंदिरादरम्यान जॉगिंग ट्रॅकवर वॉकिंग करणाऱ्या व्यक्तीला लुटल्याचा जबरी चोरीचा गुन्हा धुळे शहर पोलिसांनी अवघ्या 3 दिवसातच उलगडा केला. दोघांच्या या प्रकरणी मुसक्या आवळण्यात आल्या. अटक केलेल्या दोघांकडून 90,000 रुपये किमतीचे 3 तोळे सोन्याची चेन, 4,000 रुपये रोख, 50,000 रुपये किमतीची मोटरसायकल, 300 रुपये किमतीचा बेसबॉल दांडा आणि इतर साहित्य असा एकूण 1,44,450 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत दोघांना अटक करण्यात आली आहे. सुनील रामचंद्र गायकवाड आणि बाळासाहेब मिलिंद देवरे असं अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावं असून त्यांनी अजून कुठे जबरी चोरी केली आहे का याचा तपास पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी PI Deepak Patil, धुळे शहर पोलीस स्टेशन. दिनांक 1/3/2025 रोजी 1600 वाजता फिर्यादी नामे दिनेश मनोहर शर्मा व 39 वर्षे, व्यवसाय पुजारी, हे सिद्धेश्वर गणपती मंदिर तर कालिका माता गणपती मंदिर दरम्यान जॉगिंगवर पायी वॉकिंग करत असताना पंचमुखी मंदिराच्या पाठीमागून पांझरा नदी पात्रातून तीन अनोळखी इसम यांनी फिर्यादी यास बेसबॉलच्या दांड्याने पाठीवर मारून खाली पाडून त्यांच्या गळ्याला चाकू लावून दुखापती करून त्यांच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोन्याची चेन व त्यांच्या खिशातील 4000 रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतल्याने संबंधित अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर मान्य वरिष्ठांच्या आदेशानुसार व आम्ही गोपनीय बातमीदार यांना सतर्क करून तपास चक्र फिरवून गुन्ह्यातील आरोपिताचा व मालमत्तेचा शोध घेण्याकरता DB पथकातील व अधिकारी यांना पाचारण केले असता काही कालावधीतच आम्हाला आरोपी हे मिळून आले. आरोपी नंबर 1 सुनील रामचंद्र गायकवाड, त्यानंतर आरोपी नंबर 2 बाळासाहेब मिलिंद देवरे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एकूण 90,000 रुपये किमतीचे 3 तोळे सोन्याची चैन, त्याच्यानंतर 4,000 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली 50,000 रुपये किमतीची होंडा शाईन कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल व इतर लाकडी दांडा, त्याच्यानंतर काळ्या सिल्वर रंगाचा चाकू हा जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक काळे सर, त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथक व संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी केलेली आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक SS Jadhav, Kailas Mali, शोध पथकातील अंमलदार police head constable Ravikiran Rathod, Kundan Patait, Mahesh More, Amit Ranmale, Tushar Pardhi, Amol Pagare, Prashant Nathjogi, Amol Kapse, Yogesh Thakur, Dhammapal Wagh, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल हनीफका पठाण, चालक पोलीस कॉन्स्टेबल केतन पाटील आदींनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.